Hello, good morning. तर स्वागत असता माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवसांनी. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो गावाक आणखी सध्या पाऊस पडता आणखी प्लॅन होतो जाऊचंच. तर आता माझ्याबरोबर माझे काका असत, सगळे काकाच होत म्हणा आणि आई आहे. आम्ही गाडी घेऊन जातो. आता आम्ही थांबलो पनवेलला एका पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरूच्यासाठी. तर म्हटलं एक व्हिडिओ करू, कारण बरेच दिवस व्हिडिओ टाकूक नाही यूट्यूबवरती. सो आता बघू गावात जाऊन काय काय गोष्टी बघूक मिळतात, सध्या फणस वगैरे हत काय आणि काय बरेच पावसाळ्यातल्या गोष्टी गावचे. सो नक्कीच या व्हिडिओमध्ये त्या गोष्टी माका तुमका दाखवूक आवडीत की गावात पाऊस कसो पडता आणि की काय मजा असता गावात ती पावसाळ्यात. सो let's see आता प्रवासादरम्यान काय गोष्टी आपल्या अनुभव येता ते बघू आपण. पाऊस आज नाया सध्या. आणि हे आहेत आमचे नितीन पोप्स, कॅप्टन, कोच आहेत, कोच.
हे हॉटेल बंद झालं ते.
कुठचं? इथे हॉटेल होतं?
मग
हा, अरे छान होतं पण गार्डन वगैरे.
एकदम चांगलं होतं. म्हणजे साईला पेठा पुढे राईटला,
हम्म पेट्रोल भरतायत.
राईटला सा साईला पेठा,
तुम्हाला सगळे माहिती असणार हो, तुम्ही सगळे हॉटेल फिरले असणार.
साईला पेठा नंतर एक दुसरं एक हॉटेल आहे अजून चांगलं.
हा आता रोड चांगला आहे ना goa आपला?
हा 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 रोड सगळा चांगला.
पाचशे पाचशे दहा
अभयारण्य इकडे मार,
one one
हा
अभयारण्य दाखव ना.
five
अभयारण्य हे
हा,
one one
जंगल आहे.
कर्नाळा, कर्नाळा अभयारण्य.
हा खरोखर
one zero
हा,
काय बोल.
आम्ही हे बघ तिकडे आलोय, गेलोय मी, ते बघ.
दोन किलोमीटर कमी पडतो.
अच्छा हा, वरती बघ डोंगर टेकडी सारखं आहे ना.
हा, तिकडे वरपर्यंत जाऊन आलो.
नऊ तारीख.
आज नऊ तारीख.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो पेनला आणि आता थांबलो नाश्त्याक या न्यू मिलन रेस्टॉरंटमध्ये. भूक लागली हा, म्हटलं चहा वगैरे पिऊन घेऊया. बघू, हे चांगला म्हणा. इकडे आम्ही लव भरपूर वेळा आणि आता बारीक बारीक पाऊस पडता थोडं थोडं. बघा पाठीमागे पूर्ण काळोख झालो आणि इकडे पाऊस पडलो अगोदर. हे बघा पूर्ण पाणी आहे. माका वाटतं म्हणजे पाऊस भेटतलो आमका घरात पोचापर्यंत. चलो अगोदर पहिल्यांदा पोट पूजा करून घेऊया. हो, ग्रीनरी आहे बाहेर.
हॉटेल मस्त आहे. आई नाही येत, आई आतमध्येच बसली गाडीमध्ये. तर आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही परत आमची ट्रॅव्हल प्रवास चालू करतो. पण आमका इकडे जायचा शेगावच्या इकडे गजानन महाराजांचं जे हे असतं ना, त्यांची पादुकत, तर ते आम्ही त्या मठात जाऊ. तिथे जरा पाया वगैरे पडू आणि नंतर पुढे मग परत चिपळूणपर्यंत जाऊ आणि आम्ही जेवू दुपारी दीड दोन वाजेपर्यंत. आणि पाऊस नुकतंच पडून गेलो, जरा मस्त वाटतं. माझं ॲक्च्युली उपवास होतो, माझ्या लक्षात नव्हता, तर मी चहा घेतलाय फक्त. गेले काय ते काय पान पान बिन खातात की काय? गोड पान काका खातात? आपण पण बघूया. आणि घेतलं नाही की काय? तर आता आपण इला असं आहे संत गजानन महाराज स्मृती मंदिर, रामवाडी, पेन, रायगड. यांची बहुतेक इथे पादुका आहेत. मी इथे पहिल्यांदा आलोय आणि यांचा जाण्याचा मार्ग इथून आहे. मंदिरात चप्पल घालू नये, म्हणजे बहुतेक रेस्ट्रिक्शन असतील, माहित नाही. हो, मस्त आहे. श्री स्वामी समर्थ.
गजानन महाराज शेगावचे पादुका आहे तिथे.
हा, हो,
नमस्कार.
ते पादुका आहेत.
येत आहे, येत आहे.
पाया पडून घेऊ अगोदर. पण छान आहे हा हे, पहिल्यांदा आलो मी.
गजानन महाराज शेगावचे त्यांच्या पादुका.
हम्म, तुम्ही गेलात तिकडे शेगावला गेलात तुम्ही?
दादा जातो ना घरी.
जायला पाहिजे त्यांच्यावर एकदा.
एक नंबर.
हा नाही, हे मठ छान आहे, मी ऐकलंय शेगावला.
तुझा शेगावचं मठ मंदिर
हम्म, काम चालू आहे इथे काहीतरी, पण मस्त आहे.
पुरा इंडियात एक नंबर जेवण
आता आम्ही डायरेक्ट चिपळूणला थांबू. एकदम रस्त्याच्या जवळच आहे, एकदम तुम्ही पेनला पोहोचल्यावरती एकदम जवळच आहे.
जुनं रामवाडी डेपो, तेव्हा गाड्या आपल्या गावच्या गाड्या ज्या थांबायच्या ना, हा रामवाडी डेपो.
हा हा, अच्छा. हे आमचे नितीन पोप्स आहे, त्यांना सगळं माहिती आहे. हे म्हणजे रस्त्यावर ते हॉटेल म्हणा किंवा कुठे पेट्रोल पंप आहे, कुठे काय, सगळं डिटेल त्यांना माहिती आहे.
टपरी, वडापाव, भजीपाव.
कारण हे लोक म्हणजे वर्षातून नाही म्हटलात ना तरी दहा बारा वेळा गावी जात असतात, त्याच्यामुळे सगळं तोंडपाठ आहे.
सो आता आपण जाऊन थांबूया चिपळूणला जेवच्यासाठी. ओके, अजून एक स्टॉप घेतलो आम्ही जेवच्या अगोदर. परशुराम लोटे काकांका चाय पिवची तलब लागली आणि आमका आमच्या वाडीतले पण भेटलेत, त्यांकाच भेटाक जाते. आता पुढे थांबले आहेत ते, खूप मागे होते, म्हणजे आमच्या दहा एक दहा एक किलोमीटर मागे असायचे ते. तर आता फायनली आमका ते भेटलेत पेट्रोल पंपा. आणि पाऊस मध्ये मध्ये भेटलो, आता अजिबात नाही हा. आता ऊन लागता पण पाऊस पडता गावात. हे बघा, हे आमचे वाडीतले मिस्टर देवेन चव्हाण, गणेश चव्हाण, प्रतीक आणि शुभम. काय रे, होताच काय तुम्ही?
आम्ही नाही आपल्या
अरे यांका सगळे रस्ते माहिती आहेत.
आपल्या वाटात
पाऊस काय मस्त पडतोय ना, दिसत नाहीये पुढचं काय.
पाऊस पहिला जणू कानूला बरसून गेला, बरसून गेला. पाऊस पहिला जणू कानूला बरसून गेला, बरसून गेला.
तर आम्ही आता हयलव जोक जोक थांबलो आम्ही. मस्त हॉटेल हा. हॉटेलचं नाव काय हा? दी ड्राईव्ह इन रेस्टॉरंट. हे बघा, आमचे इथे बसलेत काका वगैरे. हे बघा, माझा उपवास होता, तुम्हाला बघूच लागतं माझा उपवासासाठी काय असा काय. तर आता बघूया, वाजले आता असत सव्वा दोन. गर्दी आहे भरपूर. काय माझा उपवासाचा काय असत ते बघू काय?
नेटवर्क नेटवर्क आहे,
नाही, नेटवर्क अजिबात नाही.
त्यांचा फोन लागत नाही.
हा, ते त्यांचा फोन लावते पण नेट नाही आहे. काय?
लसूण पनीर आणि दुसरी मिक्स व्हेज आहे.
हा, ओके, हा हा, मी बघतोय तुमच्या तोंडाने बघतोय.
मिक्स
हा, माझ्यासाठी येता काय
खाऊ का लागलं?
साबुदाण्याचं वडा
कसं लागलं तुला पालक
चांगलं आहे, चांगलं आहे का?
त्याच्यात नेहमी लक्षात ठेवा, आयर्न, प्रोटीन खूप असतं.
हा, माझी डिश आलेली आहे, दही आणि की दोन वडे.
दोन रोटी घ्या, दोन रोटी.
बस, thank you.
आता रोटी नंतर.
तर आवडला?
माका आवडलं. दोन भाकरी.
हा, किती खाल्लं?
दोन.
दोन भाकरी खाल्लं?
हे भाकरी कधी तू आ
एक आहे, एक आहे, एक आहे.
असं आहे.
तुका अजून काय खाल्लं मग? भाजी?
पनीरची भाजी आणि किती कसली दुसरी भाजी, एक भाजी.
ओके. तर मित्रांनो, एकंदरीत माझ्या औषध जेवण आवडला, म्हणजे चांगला होता.
आता काय व्हिडिओ.
माझा काय उपवास होतो, त्याच्यामुळे काय मी साबुदाणा आणखी साबुदाण्याचे वडे होते. आणि मस्त ठिकाण हा, शांत असं, म्हणजे हवा वगैरे व्यवस्थित, आणखी झाडं. पाऊस पडान गेलो मगाशीच आणि आता आम्ही निघतो. आमचे जे भावकी होती ती खंय मागे थांबली वाटतं, गेली वाटतं पुढे चिपळूणात वाटतं, जेवक थांबले असतले ते. त्यांका फोन लावतो पण त्यांचं आमच्या इकडे रेंज नाही, अजिबात रेंज नाही, त्याच्यामुळे काय. हा हा एक बॉटल हा पाण्याची. मस्त असा ना हे असं. आता आपण
संगमेश्वर धाम सगळंच नाही.
तिकडे संगमेश्वर स्टेशन, आम्ही ते संगमेश्वरलाच थांबलो. आम्ही पहिल्यांदा येईल. आणखी बघा, तुम्ही मागे बघू शकतास, हे मागे हॉटेल आहे, हे गाड्यांचं पार्किंग वगैरे आहे. आणि ह्यो आपलो मुंबई-गोवा हायवे. हे बघा मस्त आता पावसामुळे पूर्ण डोंगर ना एकदम हिरवेगार झालेत. हीच मजा असा एक कोकणात. आणि आपल्यात तर काय कोकण आवडतं. फणस लागलेत बघा, हे. सगळे जुनच. हो. तर मित्रांनो, आम्ही पोचलो कणकवली. कणकवली जरा आता चाय वगैरे पिऊन डायरेक्ट घर गाठायचं. आता वाजले साडेपाच. हे बघा, हे भजी मिळतात. काकांचं एकदम वाटतं फेवरेट हा. मस्त जय हनुमान टी स्टॉल. मला फक्त चहा बोला.
हे आपल्या मित्रांच्या मामाचं दुकान आहे.
हा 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 काय
आपले मित्र आहेत कळव्याचे, त्यांच्या मामाचं दुकान आहे. आपण आलो की नेहमी इथे खायला येतो. आज बटाटा भजी नाही ना?
उपवास, आज उपवास माझो. आता भजी खाऊ गावली असते.
एक बटाटा भजी द्या. ये ये रे बापू.
हो, तुम्ही कमी खावा, डॉक्टर बोला तेलकट खाऊ नका. हा, तर नाव सांगणार मी.
कमी खातो.
फळ बरको नाही फडको नाही.
हाय, काय हो?
मग
काय रे?
ते जा रे उतर आणि ते कर.
अरे पाठी मागे आहे, डिक्की मध्ये आहे.
केळी केळी
केळी बी काय नाही रे.
मग मग तू व्हायचं इला किती आत?
आज आधी गाडीतून खाली तरी उतरा,
बसून बघितलं.
जा त्याची हे पकड.
आधीच फणस.
पिशी तर दे त्याची.
अरे पहिल्या बोलला असतं तर.
अरे हो ना.
आणि ज्याचा त्याचा काय तर बोल.
हा.
काय हो, बरे आहात?
होय. नाही का?
कापे फणस भरपूर टाकून द्यायचे लागतात भाडात.
हे असं डायपा बिपा असं
काय डायपा बिपा काय नाही तर बापूच्या परड्यात शोध जाणे. बापू काम नाही हा.
आपण जाऊया ना विजयाकांच्या परड्यात.
बापू घेऊन जा.
चलो चलो अभि.
जाताना ती मशीन घेऊन जावा.
चला यावा.
कसली?
ओसरगाव.
ती रान मारूची.
रान नेलं तुया, रान अजून नेलं नाही.
का रे?
हे उद्या येतलंय गुरुवारी काम आहे आपल्या.
हा येवा येवा येवा.
ये ये, चला चला, बाय बाय.
हॅलो,
केलं केलं.
नमस्कार नमस्कार.
हे आमच्या आत्याचं घर आहे बघा. हा बघा, ओसरगावच्या आत्या,
नाही, मी आता कोकणात तुमच्याकडे येतोय आज.
हायवेच्या एकदम बाजूकच.
कणकवलीत आहे, कणकवलीत आहे.
जागा गेली ना. काय करूया, खाली लावूया.
येस,
खाली चला.
खय खाली हयच.
इथे समोर.
चलो, फायनली आम्ही पोचलो घरी.
येते माझी बॅग.
हा, काढ सामान काढ, पटापट सामान काढा. आम्ही पोचलो आताच, सामान घेऊन जातो. ओके, सगळं काढा. हो, तू लॅपटॉप आता आपटू नको. होय, तो सावकाश घेऊन जा. तुम्ही घेऊन जा, तुम्ही, मी बाकीचं आणते, तुम्ही घेऊन चला.
तू घेऊन जा.
आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.